स्वदेश फाउंडेशन तसेच SMBT hospital व सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने महिला आरोग्य तपासणी व 100 दिवसांचा TB campaign अंतर्गत नि-क्षय शिबिर राबवण्यात आले. त्यामध्ये टोटल 101 थुंकी नमुने व 205 महिलांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर जयराम नवले व सर्व आरोग्य कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
मी डॉक्टर ज्ञानेश्वर जयराम नवले, प्रभारी वैद्यकीय अधिकारी, PHC Shirasgaon, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र शिरसगाव येथे स्वदेश फाउंडेशन व SMBT hospital व सार्वजनिक आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नाशिक यांच्या विद्यमानाने आज महिला आरोग्य शिबिर घेण्यात आले. यामध्ये आज जवळपास 200पेक्षा जास्त महिलांचे चेकअप करण्यात आले. त्याच्यामध्ये जे तज्ज्ञ डॉक्टर जे आपल्याला नाशिकवरून लाभलेले आहेत, त्याच्यामध्ये ऑन्कोलॉजिस्ट आहेत, त्याच्यामध्ये गायनेकोलॉजिस्ट आहेत, यामध्ये जे महिलांची निराकरण करण्यासाठी व्यवस्थित महिलांचा प्रतिसाद वगैरे भेटला आहे. व तसेच आपल्या आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंट अंतर्गत जे आपला 100 डेज कॅम्पेन, ज्याच्या 100 डेज कॅम्पेन टीबीचा आपण प्रोग्राम ह्या वर्षी पण म्हणजे राबवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आज जवळपास 100पेक्षा जास्त पण आपण स्पुटम कलेक्शन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत जे काय आपले कर्मचारी असतील, त्याच्यामध्ये CHO, मानसिक वैद्यकीय अधिकारी, आशा, नंतर BF, ANM, MPW या सर्वांचा प्रतिसादामुळे आज आपण 100पेक्षा जास्त स्पुटम कलेक्ट करण्यात आले व त्यांचे आपण टीबीसाठी आपण त्यांचे चेकअप करण्यासाठी वरी पाठवलेले आहेत. बस.
मी doctor Ashwini Deshmukh, SMBT hospital, Nandi hills, Dhamangaon येथून आलो आहोत. मी प्रिव्हेंटिव्ह ऑन्कॉलॉजी युनिट आहे, जे कॅन्सर प्रतिबंधक कर्करोगाची आम्ही तपासणी करतो, त्याची इन्चार्ज आहे. आणि आम्ही स्वदेश फाउंडेशन, जिल्हा परिषद नाशिक यांच्या आणि we guard यांच्यासोबत जे कॅम्प्स करतो आहे कॅन्सर स्क्रीनिंगचे, त्यासाठी आज आम्ही शिरसगाव येथील PHCमध्ये आलो आहोत.
येथील महिलांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि ह्या कॅम्पमध्ये आम्ही महिलांची संपूर्ण आरोग्य तपासणी करतो. त्यामध्ये जनरल चेकअप केलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही प्रतिबंधात्मक कर्करोगाची इथे तपासणी करतो, ज्यामध्ये आपण मुखाचा कॅन्सर ह्याची तपासणी केली जाते, नंतर स्तनांच्या कॅन्सरची तपासणी आपण करतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरची तपासणी आम्ही या शिबिरांमध्ये करतो. जेव्हा आम्हाला वाटतं की इथे आम्ही अतिशय कॉस्ट इफेक्टिव्ह टूल्स वापरतो, जसं पॅप्समियर घेतो, VIA ज्याला visual inspection with acetic acid असं म्हटलं जातं, ही टेस्ट केली जाते. त्यामध्ये आम्हाला प्रायमरीली जर काही सापडलं तर त्या पेशंट्सला आम्ही SMBT हॉस्पिटलला रेफर करतो पुढची आणखीन ॲडव्हान्स्ड इन्व्हेस्टिगेशन्स करण्यासाठी आणि त्यामध्ये जे जे पेशंट्स पॉझिटिव्ह सापडतील त्यांचा सगळा इलाज आपण महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य योजनेमध्ये बसून करणार आहोत. आणि इथे शिरसगावचं आजच्या कॅम्पबद्दल म्हणाल तर आम्हाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद इथे मिळालेला आहे. महिला, आजूबाजूच्या सगळ्या गावातील महिला आल्या होत्या आणि स्वदेश फाउंडेशनचं नेटवर्क अतिशय स्ट्रॉंग आहे इथे सगळं आणि इथल्या आरोग्य केंद्राचे मेडिकल ऑफिसर ज्ञानेश्वर नवले सर आणि त्यांच्या पूर्ण टीमचे मी आभार मानते की त्यांनी अतिशय सुंदर अशी अरेंजमेंट इथे केली आणि सगळ्या सोयी सुविधायुक्त अशी त्यांची PHC आहे. त्यामुळे परत एकदा सर्व स्टाफचे मी आभार मानते. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.